नमस्कार मंडळी, Kokanchi mansa यूट्यूब चॅनलच्या आणखी एका व्हिडिओमध्ये मी वैष्णव आपल्या सर्वांचं स्वागत करतोय. तर मंडळी, उद्यापासून नवरात्र उत्सव चालू होते आणि या नवरात्र उत्सवाच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तर कसं आहे, आपल्या कोकणामध्ये गणेश उत्सव हा प्रत्येकाच्या घरोघरी गणपती बाप्पाच्या मूर्त्या आणून साजरा केला जातो. तसंच मुंबई, पुणे यासारख्या शहरामध्ये गणपती बाप्पांच्या मंडळाच्या मूर्त्या आणल्या जातात आणि गणेश उत्सव हा साजरा केला जातो. तसंच navaratri मध्ये सुद्धा या मंडळांच्या अंबेमातेच्या मूर्त्या आणल्या जातात आणि नवरात्र उत्सव हा मोठ्या प्रमाणात मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. तसंच आज आमचं जे मुंबईचं मंडळ आहे सहयोग मित्र मंडळ, या सहयोग मित्र मंडळाच्या सहयोगच्या माऊलीचं आज आगमन होणार आहे आणि त्या सहयोगच्या माऊलीला आणण्यासाठी आज आपण चाललो आहोत. तर चला मंडळी, जाऊया सहयोगच्या माऊलीच्या आगमनाला. आणि हे बघा, इकडे सुंदर असं डेकोरेशन बनवलंय. हे बघा, इथे आपली सहयोगची माऊली बसणार आहे आणि हा मखर आता रिकामा वाटतोय, तो उद्यापासून पूर्ण भरलेला असणार आहे. हा बघा. तर मंडळी, फायनली आता आपण येऊन पोहोचलोय घाटले परिसरात, जिथून आपल्या सहयोगच्या माऊलीला आपण आपल्या सहयोग मित्र मंडळाकडे घेऊन जाणार आहोत. तर हे बघा, सगळेजण इथं जमलेत आणि आता आपल्याला सहयोगच्या माऊलीला इथून आपल्या सहयोग मित्र मंडळाकडे जाणार आहोत. चला आता
सहयोगच्या माऊलीचा
जय असो.
तर मंडळी, आज आपल्याकडे आपल्या सहयोगच्या माऊलीचं आगमन झालं. आगमनाला सगळेजण खूप नाचले, खूप एन्जॉय केला सगळ्यांनी. तर उद्या सकाळी आपल्या माऊलीला आपल्याला मखरामध्ये बसवायचं आहे आणि त्यानंतर माऊलीची पूजा केली जाणार आहे. तर तुम्हाला आमचा आजचा व्हिडिओ कसा वाटला ते तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. आणि जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.